सर्व अंबेजोगाईकरांना उद्या शिवजयंतीच्या सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असून हा जन शिवजन्मोत्सव अंबेजोगाईकरांसाठी खास असून उद्या सर्व अंबेजोगाईकरांनी सकाळी साडेआठ वाजता अंबेजोगाईमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पार्पण व झेंडावंदना वंदन करून जिजाऊ वंदनेचा कार्यक्रम करून दिवसभर जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीची रेलचेल चालणार आहे, त्या रेलचेलीसाठी आपण सकाळी साडेआठ वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तसेच सकाळी दहा वाजता बाईक रॅली अण्णाभाऊ साठे चौकातून निघून छत्रपती शिवाजी महाराज चौकात येईल व तिचा अ, प्र अ, समारोप आंबेडकर चौकामध्ये होईल. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता अंबेजोगाई शह शहरामधील अण्णाभाऊ साठे चौकातून भव्य अशी ऐतिहासिक शोभायात्रा निघणार आहे. त्या शोभायात्रेमध्ये आपल्याला अ, ऐतिहासिक म्हणजे शिवकालीन काळा काळातले दांडपत्ता दांडपथक, तसेच संबळवाद्य, विविध वेगवेगळ्या शिवकालीन ज्या काही अ, गोष्टी आहेत त्या आपल्याला त्या जयंतीमध्ये दाखवण्याचा आम्ही प्रयत्न कर करणार आहोत. तरी सर्व अंबेजोगाई येथील शिवप्रेमींनी उद्या सकाळपासूनच आपण या शिवजन्माचा सामील व्हावं एवढी मी या ठिकाणी विनंती करतो. जय शिवराय.